नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा. शिवसेना विभाग प्रमुख व अरिहंत सिटी मित्रमंडळ भिवंडी श्री प्रदीप भाऊ पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांच्या वतीने औक्षण करून केक कापून करण्यात आला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी नगरसेवक विकासजी निकम, मनसे शहर अध्यक्ष मनोजजी गुळवी, दलाल सर, केंगन मशीन वॉटरचे सर्वेसर्वा प्रशांत धुमाळ सर, अमित रोठे, सुनील मोरे, कृष्णा वाघ यांनीही शुभेच्छा दिल्या. प्रदीपजी पाटील यांच्या चाहत्यांकडून केकची लाईन, पुष्पगुच्छांचा वर्षाव, भेटवस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. नगरसेवक पदाची इच्छा व्यक्त करण्यात आली.
असतील हे त्या सणवारांना हे खूप चांगले सुंदर असे उपक्रम, कार्यक्रम राबवत असतात. त्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. त्यांनी असंच पुढे जावं हेच त्यांना देवाचरणी प्रार्थना करतो.
मी आहे ना.
प्रदीप पाटील यांना वाढदिवसाच्या व पुढील वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत. खरं तर प्रदीप पाटील कोणाच्या याची गरज नाही आहे. खरं तर त्यांचा लोकसंपर्क RN city, Temgarpada, Bhadwad परिसर, टेमघर परिसर या संपूर्ण परिसरात त्यांचं आज मोठं नावलौकिक आहे. ते वर्षातून मोठमोठे प्रोग्राम करतात, दुर्गादेवी बसवतात, गणपती उत्सव असतो किंवा शरीरसौष्ठव स्पर्धा असते. अशा मोठमोठ्या कार्यक्रमातून ते आपल्या समाज मनावर आपला ठसा उमटवत असतात. त्यांना माझ्यातर्फे व माझ्या पक्षातर्फे त्यांना लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
मी आहे ना.
Birthday to you. Happy birthday dear Bhau. Happy birthday to you. Anna Anna bouquet दो. हे घे बेटा, मोबाईल फोटो घे. असं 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 पहिले हे घे ना, फोटो काढून घेऊ. एक फोटो फोटो निकाल ले घे. Happy birthday to you. Happy birthday Bhau. Happy birthday.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद गुरुजी, धन्यवाद.
Ready ready.
Happy birthday.
जाऊ नये. विनंती आहे की सर्वांनी हॅलो, आमच्या इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भिवंडी.
युवा नेता प्रदीपजी पाटील यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून एवढी इथे त्यांचे स्नेही मित्रमंडळी सर्व हजर आहेत. काय सांगताय आपण?
प्रदीपजी पाटील हे माझे देखील चांगले जवळचे मित्र आहेत. आपण पाहिलं तर असेल की या ठिकाणी सर्व सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रातील सर्व मंडळी येऊन या ठिकाणी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहेत. आज त्यांचे वयाचे 40 वर्षे पूर्ण झालेले आहेत. एकंदरीत पाहता मी देखील आर्यन सिटीत राहतो, परंतु भिवंडी शहरामध्ये काम करत असताना आणि ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो राहायला, मी पाहत आहे की प्रदीपजी पाटील हे सामाजिक लेवलवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहेत. त्या भादवड परिसर असेल, टेमघर परिसर असेल किंवा आर्यन सिटी असेल, अशा विविध भागामध्ये ते ब्लड कॅम्प असेल किंवा आरोग्याचे शिबिर असेल, तसेच जेही स्लम एरिया आहे त्या एरियामध्ये देखील कोणाच्या काही समस्या असेल त्या समस्या सोडवण्याचं काम करत आहे. या ठिकाणी मी पाहिलं की बऱ्याच बिल्डिंग आहेत, या ठिकाणी टावर आहेत, त्यांना देखील पाण्याची समस्या होते, त्यासाठी देखील त्यांनी अनेक प्रयत्न केलं.
बेटा बाजूला हो ना.
एकंदरीत पाहता गेले 10 ते 15 वर्षापासून ते अतिशय चांगल्या प्रकारे सामाजिक लेवलवरती काम करत आहेत आणि एक त्यांचा मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून या ठिकाणी माझी देखील इच्छा आहे की आम्ही लोक सभागृहामध्ये एवढ्या वर्षापासून आहोत आणि असं सामाजिक लेवलवरती काम करणारे असे तरुण होतकरू जर निश्चितच सभागृहामध्ये आले तर केवळ त्यांचा एरियाच नव्हे तर या भिवंडी शहरासाठी काम करण्यासाठी निश्चितच चांगलं योगदान आणि त्यांचा अनुभव मिळेल असं मला वाटते. मी त्यांना माझ्या निकम परिवाराच्या वतीने, आमच्या सर्वच मित्र परिवाराच्या वतीने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांचे आयुष्य हे दीर्घ आयुष्य हो आणि त्यांचं आरोग्य हे लाभदायक हो असं या ठिकाणी ईश्वरचरणी, भगवान बुद्धांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रदीप भावांना शुभेच्छा देण्यासाठी आहे. शहर प्रमुख, भिवंडी शहर प्रमुख मनोजदादा भोईर या ठिकाणी प्रदीप भावांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
झाला, तोंडाला लावा, तोंडाला.
स्वागत आहे. वाघ साहेब, सोने साहेब.
प्रदीप पाटील एक उभरता उमदा व्यक्तिमत्व आहे आणि माझे जवळचे मित्र विनोद पाटील यांचे ते बंधू आहेत. <clears throat> आज माझ्या आयुष्यातील एकमेव असा माझा जवळचा मित्र म्हणजे विनोद पाटील. त्याच्या विषयी बोलताना नेहमी माझा म्हणजे मन भरून येतं. आज विनोदची कमी याचा वाढदिवस साजरा करताना नक्की आम्हाला भासवते. प्रदीप पाटील असतील, आमचे गजेंद्र गुळवे असतील, ही तरुण मुलं आज समाजामध्ये चांगलं काम करत आहेत आणि चांगलं काम करताना जेव्हा पण आमच्यासारख्यांची गरज त्यांना लागेल, आम्ही पक्षभेद कोणताही न बाळगता ह्या तरुण मुलांच्या पाठीशी नक्की उभे राहू, हा त्यांच्या वाढदिवसा दिवशी शब्द देतोय आणि माझ्या मनसमय शुभेच्छा त्यांना देतोय. धन्यवाद.
प्रदीपजी सदस्य, सर्व मित्रपरिवार, त्याच पद्धतीने आर्यन सिटी मित्रमंडळाचे सर्व सभासद सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रदीप भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्याबद्दल सर्वांचे व त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यासाठी त्यांचं मनपूर्वक स्वागत.
पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. अरिहंत सिटीचे मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रदीपजी पाटील साहेब यांचं कार्य मी गेल्या काही दिवसापासून बघतोय. अतिशय म्हणजे होतकरू व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो आणि एक समाजप्रेमी माणूस ज्याला आपण म्हणू शकतो, कारण सर्वांच्याच हाकेला हो देणारे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे आणि खास करून युवा पिढीला प्रेरणा देणारे, त्यांना पुढे घेऊन जाणारे असे आमचे प्रदीप भाऊ हे नेहमीच समाजसेवेसाठी तत्पर असतात.
सर्वांना विनंती आहे का स्टेजच्या उजव्या बाजूला नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी नाश्ता करूनच जायचं आहे असं प्रदीप भाऊ यांचं आग्रहाचं म्हणणं आहे. आग्रहाची विनंती आहे.
आणि आज हा जो मित्रपरिवार आपण बघतोय त्यांच्या स्वभावामुळे ते आपल्याकडे आकर्षित करून घेतात लोकांना.
या ठिकाणी अवधूत अण्णा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत.
आणि आमची सर्वांची अशी इच्छा आहे की प्रदीप भाऊंनी, आमचे जे भावी नेता आहेतच आणि सगळ्या इथल्या लोकांचा त्यांचा सपोर्ट पाहता सर्वांची अशी इच्छा आहे की प्रदीप भाऊ जे आहेत इथून त्यांचं जे नगरसेवक भावी नगरसेवक म्हणून
नगरपालिकेत जावं.
त्यानंतर या ठिकाणी आर्यन सिटी फेज 2चे सभासद आलेले आहेत, रहिवासी आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
नगरपालिकेत जावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि आमच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांना पुढील भावी आयुष्य यशाचे, कीर्तीचे आणि आरोग्याचे जावो अशी आमची शुभेच्छा.
या ठिकाणी प्रदीप भावांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
Happy birthday.
.